कांद्याची पातीची भाजी. लसूण टाकून घेतला, जिरे, मोहरी चांगली तडतडली का आपण आता हे पातीसाठी शेंगदाणे भाजून घेतले. पात चांगली स्वच्छ धुवून घ्यायची कांद्याची पात. तर आपण फोडणी घालूयात आता. पात चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर चांगली अलगद अशी पात परतून घ्यायची, जेणेकरून पात चांगली शिजते. मग पात एकदम रोपाची पात आहे कवळी. चांगलं वाटण करून मी याच्यात घेतलं आहे, ते दाखवलं नाही काही तुम्हाला. शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण करायचं आणि अंगापुरता रस्सा करायचा. छान अशी आपली पात तयार होते. आणि इथे आता लगेच पोळ्या करून घेतल्या. पोळ्या केल्याच्या नंतर लगेच पोरांची भेंडीची भाजी करून घेतली टिफिनसाठी. टिफिनला भेंडीची भाजी पोळी द्यायची मला मुलांना. सकाळी सकाळी लवकर जातात पोरं शाळेमध्ये ना, त्याच्यामुळं म्हटलं सकाळी लवकर आवरून घ्यावं. सकाळी सकाळी खूप घाई गडबड असते. इथे छान अशा पोळ्या करून घेतल्या मी पोरांच्या टिफिनला भेंडीची भाजी पोळी. आता टिफिन भरायची मुलाला मला मुलांचे. छान असे पोळी आपली कशी लुसलुशीत झाली आहे एकदम. नक्की कमेंट करून सांगा आपली पोळी कशी झाली आहे. आणि हो, चॅ नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला माझी व्हिडिओ कसे दिसणार? बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर आता मी मुलांचे डबे पॅक करून घेते. इथे अजून एवढ्या पोळ्या करायच्या आहे मला. हे बघ, ही आपली अजून तिसरी पोळी. इथे भेंडीची भाजी टाकली आहे. आता मी भेंडीची भाजी कशी झाली मुलांच्या टिफिनसाठी अगदी सोप्या पद्धतीने केली आहे. इकडे पोळी भाजायचं काम चाललं आहे, एकीकडे भेंडीची भाजी आहे. चला तर डबे भरून घेते मी आता मुलांचे टिफिनचे. त्यास हां तर दोन मुल मुलांचे टिफिन भरायचे मला. दोन्ही मुलांना भेंडी सेम सेम देते. भेंडीची भाजी पोळी डब्यात भरून घेतली का मला हे काम सोपं होऊन जातं मुलांचे डबे भरल्याच्या नंतर. छान अशी भेंडीची भाजी पोळी आपली तयार आहे. कशी वाटली कांद्याची पातीची भाजी भेंडीची भाजी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, माझे शॉर्ट व्हिडिओचं नाव आहे शिव स्वामी शिवस्वामी, तर तिथे पण नक्की व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ. चला तर टिफिन भरूया आता. धन्यवाद.